संघटना आहेत या काही सरकारच्या माध्यमातून उभ्या केलेल्या असू शकतात का आणि या आंदोलनाला कुठेतरी वेगळं वळण देण्याचा मार्ग?
बघा, पाटलांचं एकच म्हणणं आहे की संघटनेच्या आड कोणी येऊन एखाद्या पक्षाचे, मग ते समजा सत्ताधारी असतील किंवा विरोधी असतील,
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आहोत आणि याच ठिकाणी आपल्याला कायम चर्चेत असणारं व्यक्तिमत्व मराठा आंदोलनामध्ये रमेश पाटील या ठिकाणी आहेत. रमेश पाटील यांना आपण विचारूया की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवार हे आले होते, तर काय म्हणजे आहे छत्रपती स संभाजीनगरच्या मराठा बांधवांचं म्हणणं?
काहीच नाही, त्यांचा काही विषयच नाही. आणि मी तर म्हणतो शरद पवार असेल की कोणतेही मुख्यमंत्री असेल मराठा समाजाचे, काही कामाचे नाही. आशा फक्त आम्हाला शिंदे साहेबाकडून होती आणि बाकीच्यांनी घेणं पण नाही. हे कधी आले कधी गेले यांच्या मागे फिरू नये. आणि ज्या लोकांना असं वाटत असेल की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांनी यांच्या मागे फिरू नये, बिलकुलही फिरू नये. आपला समाज, आपले Manoj दादा आपल्यासाठी लढताय ना, बस ना, बस झालं. प्रत्येक व्यक्तीला एक बाप असतो तर एक बाप मानायचं, पाच पाच बाप काय करायचे आपलं, संपला विषय. जे Manoj Jarange patil देतील तेच आदेश आणि त्यांच्या आदेशानुसार हे मला नाही नाही आरक्षण भेटलं निवडणूक लढू, पाडू, ज्यांच्या विचित्र पाडून टाकू सगळ्यांना. आणि असं नाही की सत्ताधारी विरोधी सत्ताधारी आणि कोणत्याही विरोधी विरोधांनी सुद्धा Jarange पाटलाचा फायदा घेऊ नये. कारण की जे पण आलेले आहे आता, जे उद्धव साहेबांचे म्हणा, शरद पवार साहेबांचे म्हणा की काँग्रेसचे जे उमेदवार निवडून आले, फक्त ते Jarange पाटलामुळे, हे विसरू नये. आणि कोणत्याही पक्षाची अवकात नाही समाजासमोर.
बरं, या ठिकाणी काही समाज बांधव त्या ठिकाणी म्हणजे संघटना, मराठा स्वतःला संघटना ज्या म्हणत आहेत त्या संघटना त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्या संघटना म्हणत शरद पवारांना म्हणत होत्या की आम्हाला म्हणजे तुमचा सपोर्ट आहे का हे सांगायचं आहे. नेमकं काय घडलं होतं आणि ते बघितलं आहे का आपण मीडियाच्या माध्यमातून?
नाही नाही, तर ते शरद पवारची तर स्पष्ट भूमिका आहे शरद पवार साहेबांची की ओबीसीमधून आम्हाला आरक्षण नको. मग यांनी जायलाच नव्हतं पाहिजे ना. यांनी गेले असेल बघ, ते जे गेले असेल त्यांचा पर्सनल मॅटर असेल, मामला आहे, समाजाची त्या गोष्टीचा संबंध नाही. ठीक आहे, कोणी त्यांच्या म्हणजे आता कोणी पक्षाचा असेल किंवा पर्सनली नात्याने गेले असेल, पण त्या समाजाचा तिथं काही विषय नाही.
बरं, आता ज्या स म्हणजे काही संघटना ज्या मराठा समाजाच्या ॲक्टिव्ह झालेल्या पाहायला मिळत आहेत, म्हणजे स्वतः म्हणजे श्रेय श्रेयाचा कुठलाही गोष्टी नाही, तर Patil म्हणतात की समाज आहे, समाज कुठेही विचारू शकतो प्रश्न, समाजाला काही हे नाही. पण ज्या संघटना आहेत या काही सरकारच्या माध्यमातून उभ्या केलेल्या असू शकतात का आणि या आंदोलनाला कुठेतरी वेगळं वळण देण्याचा मार्ग?
बघा, पाटलांचं एकच म्हणणं आहे की संघटनेच्या आड कोणी येऊन एखाद्या पक्षाचे, मग ते समजा सत्ताधारी असतील किंवा विरोधी असतील, ते काही धिंगाणा करू शकतात, काही करू शकतात. म्हणजे कुठेतरी त्या म्हणजे त्या आंदोलनाला कुठेतरी वेगळं वळण लागू नये यासाठी सर्व संघटनांनी पण शांततेने आंदोलन केलं पाहिजे आणि Manoj Jarange पाटलांचं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. तो एकच पर्याय आहे आपल्याकडं, तेवढाच पर्याय त्यांनी निवडला पाहिजे.
बरं, काल एक चर्चित सध्या कॉल रेकॉर्डिंग तुमचे अ, म्हणजे अनेक कॉल रेकॉर्डिंग आहेत, दरेकरांनाही तुम्ही कॉल केलेला आहे, त्याचबरोबर अ, म्हणजे महाराजालाही कॉल केला आहे, अ, ते बा बारसकर महाराज, आणि अशा अनेक कॉल रेकॉर्डिंग आहेत. ह्या दोन कॉल रेकॉर्डिंगच्या आता नवीन चर्चेमध्ये अ, झालेत, काय बोलाल त्याच्याविषयी?
नाही, ते महाराज तो महाराज नाही, तो भोंदू महाराज तो बलात्कारी तो तो कायचा महाराज. आणि राहिली गोष्ट प्रवीण दरेकर सा- जे विषय तो त्यांनी बोलायचं कामच नाही. अहो ते म्हणतात नाही, स्वतःच्या समाजाचे होऊ शकत नाही पक्षासाठी, आणि ज्या नेत्यांनी पक्ष आणि मोठ्या नेत्यांना बाप मानलं त्यांच्याविषयी आपल्याला बोलायची काही हिंमत येत हे नाही.
बरं, आता दरेकरांना कॉल केला, लाड यांना कॉल जाईल का तुमचा?
लाड लाडचा नंबर पाठ आहे मला, पण कोणी फोन उचलत नाही. एक्क्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी आणि पाच आठ आहे, पण कोणीच फोन घेतला नाही माझा त्यांनी.
अच्छा,
पाठ झाला माझा नंबर.
आता जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये चर्चित जे आहेत, कारण अ, रमेश पाटील आहेत. बरं, आंदोलकां आंदोलनाच्या विषयी आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला काय सांगाल तुम्ही?
जे Jarange पाटील म्हणतात ते ती पूर्व दिशा ठेवा सर्वांनी, आणि त्यांच्या आदेशाशिवाय कोणी स्वतःचं काही डोकं लावू नये कुठे, कारण की आपल्याला आरक्षण फक्त तीच व्यक्ती घेऊन देऊ शकते, त्याच्याशिवाय कोणी घेऊन देऊ शकत नाही.
धन्यवाद. आणि हा विचार आपण संपूर्ण महाराष्ट्राभर पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधव.